आधारच्या सिलेंडरची रक्कम अजूनही खात्यातच जमा होणार आहे. आधार बँक खाते आणि एलपीजी क्रमांकाची जोडणी केलेल्या ग्राहकांना विना अनुदानित दराने सिलेंडर दिले जात असून नंतर खात्यातच रक्कम जमा होणार आहे. गॅस सिलेंडरचे अनुदान थेट बँक खात्यात जमा करण्याच्या योजनेच्या म्हणजेच डीबीटीएल अंमलबजावणीला स्थगिती देण्याचा निर्णय सरकारी घोषणेपुरताच मर्यादित राहिला आहे. प्रत्यक्षात मात्र आधार बँक खाते आणि एलपीजी क्रमांकाची जोडणी केलेल्या ग्राहकांना विना अनुदानित दराने सिलेंडर दिले जात असून नंतर खात्यातच रक्कम जमा होणार आहे. त्यामुळे एलपीजीच्या डीबीटीला सरसकट स्थगिती मिळाली नसल्याचे स्पष्ट होत आहे. परिणामी गॅस ग्राहकांमध्ये आता डीबीटीएल पात्र आणि सर्वसाधारण अशा दोन वर्गवाऱ्या झाल्या आहेत. अनुदानित सिलेंडरची संख्या 9 वरून 12 करण्याबरोबर एलपीजी ग्राहकांच्या बँक खात्यात अनुदान जमा करण्याची योजना स्थगित करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे.